नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ठाकरे गटातील शिवसैनिकांना अतिशय मोठी खुशखबर, शिंदेच्या उमेदवाराला पाडण्यासाठी मोठा प्लॅन. तर कोणत्याही महत्त्वाची सविस्तर बातमी बघूया. उद्धव ठाकरे गटाचा हक्काचा ओळख म्हणून असणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदेची शिवसेना यांनी यावर दावा सांगितला आहे. शिवाय श्रीरंग बारणे यांनी देखील उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत शिंदे यांच्यासोबत गेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाकडून यासाठी उमेदवारीची चर्चा सुरू झाली. मात्र अजित पवार यांचा खंदा समर्थक असलेले संजोग वाघोरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जात शिवबंधन हाती घेतले. त्यामुळे मावळ लोकसभेसाठी उद्धव ठाकरे गटाकडून संजोग वाघोरे यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. संजोग वाघोरे हे देखील चांगलेच ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळत आहेत. मावळ लोकसभा लोकसभेत त्यांनी दौरे करायला सुरुवात केली आहे. संजोग वाघोरे यांनी मावळ लोकसभेची जय्यत तयारी करण्यास सुरुवात केली आहे. गाव भेटी, बैठका, कार्यकर्त्यांशी संवाद तसेच रिक्षांवर असलेले बॅनर यातून त्यांनी आपली ताकद दाखवण्यास सुरुवात केली आहे. मावळ लोकसभेसाठी शिंदेविरोधात उद्धव ठाकरे असा सामना पाहायला मिळण्याची सध्या तरी चित्र पाहायला मिळत आहेत. कारण श्रीरंग बारणे यांनी देखील मी उमेदवार असल्याची घोषणा केली आहे. मात्र अद्याप अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून काही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ठाकरे गटाचा हा शिलेदार शिंदे गटाला जोरदार प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत आहे.